नमस्कार, देशोन्नतीच्या बातमीपत्रामध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करतोय. पाहूया महाराष्ट्रातील घडामोडी. महाराष्ट्र दिनानिमित्त भाजपा मुंबई अध्यक्ष आशिष शेलार यांनी हुतात्मा चौक येथे हुतात्म्यांना अभिवादन केलं. त्यानंतर त्यांनी पत्रकाराशी संवाद साधला. हुतात्म्यांची आठवण करत असताना आपला महाराष्ट्र प्रगतीच्या दिशेनं कसा मोठा करेल या उद्देशानं मी आणि आमचे उमेदवार उज्ज्वल निकम आमच्या सहकाऱ्यांसह या ठिकाणी अभिवादन करायला आलो, असं आशिष शेलार यांनी सांगितलं. तसेच आशिष शेलार यांनी महाराष्ट्रातील जनतेला महाराष्ट्र दिनाच्या शुभेच्छा देखील दिल्या.
सर्व आमच्या हुतात्म्यांना अभिवादन करणं, त्यांच्यासमोर नतमस्तक होणं, त्यांनी केलेल्या बलिदानाची आठवण करताना पुन्हा एकदा आपला महाराष्ट्र प्रगतीच्या दिशेने देशात आणि जगात कसं मोठं नाव करेल याची प्रेरणा घेणं, यासाठीच खरं तर मी आणि आमचे उमेदवार उज्ज्वल निकम आमच्या सहकाऱ्यांसहित या ठिकाणी अभिवादन द्यायला आज आलो. आपल्या माध्यमातून संपूर्ण तमाम महाराष्ट्रातील जनतेला महाराष्ट्र दिनाच्या मनापासून खूप खूप शुभेच्छा.
मुंबई, नागपूर,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त देशोन्नती न्यूजवर.